आपल्या प्रयत्न झाल्याची माहिती समोर येते नक्की घटना काय आहे आणि त्याची परिस्थिती काय हे याच्यामध्ये एक सिनियर सिटीजन ते एकटेच घरी होते घटना जी त्यांनी सांगितल्याप्रमाणे सायंकाळी नऊ वाजेच्या दरम्यान इथं हॉलमध्ये बसलेला असताना दरवाजा उघडा होता समोरचा तीन ते चार लोक आले आणि त्याच्यानंतर त्यांना एका रूममध्ये त्यांनी बंद केला आणि संपूर्ण घराचं चोरी करण्याच्या दिशाने कपाट वगैरे उचकटलेले आहेत आणि त्यांच्या घरातलं काही सामान चोरी जर झालंय त्याच्या संदर्भात सविस्तर त्यांची माहिती घेण्यात येत सर त्यांच्याकडे वेपन होतं अशी माहिती मिळते काही माहिती समोर आली त्यांच्याकडे वेपन होतं असं त्यांनी जे तक्रारदार आहेत त्यांनी माहिती दिली आहे त्यांच्याकडे वेपन होतं आणि बाकी स्क्रू ड्रायवर वगैरे असे जे साहित्य आहेत चोरी करण्यासाठी हे सगळं साहित्य होतं आणि साधारणतः तीन ते चार लोक आलेले होते आता त्यांच्याकडनं सगळी त्यांची तक्रार ऐकून घेऊन गुन्हा नोंद करण्याची कारवाई आहे आहे आपण या सगळ्या प्रकरणाचा तपास कर, किती टीम रवाना झालेली निश्चितच घटनेचं खूप गांभीर्य आहे संध्याकाळी नऊ वाजेच्या दरम्यान ही घटना घडली आहे त्याच्यामुळे क्राईम ब्रांचचे पाच ते सहा पथक लोकल पोलीस स्टेशनच्या झोन वन साधारणतः तीन ते चार डीबी बाकी सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि याचा लवकरच आम्ही छडा लावूया असा आम्हाला विश्वास जे व्यक्ती घरामध्ये काही त्यांनी केले काही नाही तसं काही त्यांना कुठल्याही प्रकारची इजा केलेली नाहीये आणि त्यांनी समय सूचकता दाखवून त्यांचे जे शेजारी आहेत त्यांना आवाज दिला आणि पोलिसांची मदत मागितली अवघ्या पाच मिनिटात पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांना आधार देऊन आपण आता पुढील त्यांच्याकडनं माहिती घेऊन आम्ही तपास करत आहोत